नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या आणि देशाच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तसतसे पंतप्रधान मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत आणि मोदी यांचा विदर्भ, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यात दौरा होता. मोठी जंगी सभा सभा होती. सभेची तयारी गेल्या आठ दिवसापासून संजय राठोड तसेच शिंदे गटाच्या खासदार गवळी यांनी सुद्धा तयारी केली होती. मात्र त्यांची सभा पुन्हा एकदा राज्यात फेल झालेली दिसत आहेत. सविस्तर बातमी काय, त्या सभेचा व्हिडिओ सुद्धा आपण बघणार आहोत. सभेची तयारी करण्यासाठी जवळजवळ एक हजार बस या नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी केल्या होत्या. मात्र त्यातील सत्तर टक्के बस म्हणजे जवळजवळ सातशे या बस रिकाम्याच गेल्या. कोणीच त्यामध्ये बसायला तयार नाही. नरेंद्र मोदींना ऐकण्यासाठी कोणीच तयार नाही. कारण राज्याचे मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा मनोज जरांगे पाटील यांची एस आय टीद्वारे चौकशी, यामुळे जनता फडणवीस शिंदे सरकारवर नाराज दिसत आहेत. त्यामुळे आता शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी फोडलेले पक्ष तसेच फडणवीस यांचे खराब झालेले नाव, त्यामुळे फडणवीस आणि भाजपला याचा फटका येणाऱ्या निवडणुकात बसेल असे दिसत आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या सभेला गर्दी काहीच झालेली दिसत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे तसेच काँग्रेस यांची सत्ता असेल असं वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी यांची सभा फेल झाली का झाली? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.